नेवाशात भव्य तिरंगा शौर्य मिरवणूक उत्साहात पार. स्वराज्य सौदामिनी प्रतिष्ठान व संस्कार संस्कृती स्वसंरक्षण प्रशिक्षण शिबिराच्या समारोपानिमित्त नेवासा शहरात शनिवारी भव्य तिरंगा शौर्य यात्रा मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात, देशभक्तीच्या जल्लोषात मोठ्या उत्साहात पार पडली. याप्रसंगी पारंपरिक पोशाखातील मुलींनी विविध शौर्यकलेचे प्रदर्शन करत नागरिकांची मने जिंकली. प्रशिक्षण शिबिराच्या समारोपप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर तेजश्रीताई विठ्ठलराव लंघे यांनी उपस्थित नवदुर्गांना स्त्री ही माता दुर्गेचे रूप असून त्यांच्या आत्मरक्षणासाठी व व्यक्तिमत्व विकासासाठी अशा शिबिरांचे महत्त्व विशद केले. संघर्षातून यशाकडे जाणाऱ्या प्रवासाची उदाहरणे देत त्यांनी मुलींना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. या शिबिरात मुलींना कराटे, तलवारबाजी, रायफल शूटिंग, योग, ध्यानधारणा, बौद्धिक सत्रे, जंगल सफारी, चित्रकला, रांगोळी स्पर्धा व विविध विषयांवर प्रशिक्षण देण्यात आले. शिबिरात तालुक्यातील 13 ते 25 वयोगटातील मुली सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमात सौ मंगलताई काळे, चारुता करुडकर, जयप्रकाश खोत, कविताताई श्रोत्रिय, अमृताताई नळकांडे, कृपाताई श्रोत्रिय, श्रीकांत नळकांडे, प्रशांत बहिरट, सचिन काळे, आदिनाथ पटारे, बापूसाहेब दारकुंडे आदी मान्यवर व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरवणुकीदरम्यान भारतमाता अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले यांच्या वेशातील बालगोपाळ रथातून हातात तिरंगा घेत सहभागी झाले. पारंपरिक वाद्य पथकासह ढोलताशे, तलवारबाजीचे प्रात्यक्षिके सादर झाली. पेहलगाव येथील शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करत देशभक्तीची भावना जागवण्यात आली. कार्यक्रमास भाजप युवा नेते ऋषिकेश शेटे, तालुकाध्यक्ष प्रतापराजे चिंधे पाटील, महिला आघाडी प्रदेश सचिव सौ अमृताताई नळकांडे, वैद्यकीय आघाडी प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब कोलते, श्रीकांत नळकांडे, श्यामभाऊ मापारी आदी उपस्थित होते.
जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! भारत हिंदू राष्ट्र की जय! जय श्रीराम! जय श्रीराम! जय जय श्रीराम!
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.